नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरामध्ये R B C red blood cells म्हणजेच लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी, C N S central nervous system म्हणजेच मेंदू आणि त्यापासून निघणाऱ्या नर्व्स म्हणजे नसांचं काम सुरळीतपणे चालू ठेवण्यासाठी, डी एन ए सिंथेसिससाठी खूप महत्वाचं असतं. पूर्ण दिवसभरामध्ये आपल्याला फक्त दोन पॉईंट चार मायक्रोग्रॅम एवढीच व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते, पण तरी सुद्धा जवळपास सत्तेचाळीस टक्के भारतीयांमध्ये याची डेफिशियन्सी कमतरता जाणवते आणि स्त्रियांमध्ये तर हे प्रमाण अजूनच जास्त आहे. पण बऱ्याचदा याकडे दुर्लक्ष केलं जातं. पण याच्या कमतरतेमुळे आपल्याला अनेक शारीरिक मानसिक त्रास मागे लागू शकतात. म्हणजे जर का तुम्ही टेस्ट केली तर त्यामध्ये दोनशे ते नऊशे ही नॉर्मल रेंज सांगितली जाते. पण दीर्घकाळासाठी जर का तुमचं व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे दोनशे पेक्षा कमीच राहत असेल तर त्याचा परिणाम म्हणून heart attack, brain stroke, paralysis, कॅन्सरचा धोका सुद्धा वाढतो. पण बरेचसे पेशंट्स आहेत की व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी आहे म्हटलं की गोळ्या, इंजेक्शन्स यावरच अवलंबून राहतात. पण कसं आहे ना की एकतर हे महाग असतात, दुसरं म्हणजे की तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्याचा रिझल्ट मिळतो. जोपर्यंत तुम्ही हे घेताय तोपर्यंत लेवल्स वाढतात, पुन्हा काही दिवसांनी कमी व्हायला लागतात. तर अशा वेळेला व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे कमी होतंय याची लक्षणं काय दिसतात, अगदी सुरुवातीपासून कसं ओळखायचं कुठलीही टेस्ट न करता, तसंच हे नेमकं कमी कशामुळे होतंय, कारणं काय आहेत, कारण ती दूर केल्याशिवाय कायमचा इलाज तर होणारच नाहीये. आणि व्हिडिओच्या शेवटी अगदी सर्वांनाच म्हणजे शाकाहारी लोकांना सुद्धा करता येतील असे साधे सोपे तरीही खूप प्रभावी असे पाच घरगुती उपाय देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, समजून घ्या, कुठेही स्किप करू नका, त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के या माहितीचा फायदा होईल. आणि हो, एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स तरी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सुरुवातीपासून कसं ओळखायचं, लक्षणं काय दिसतात, तर नऊ मुख्य लक्षणं आपल्याला सांगता येतील. त्यातील सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजेच विनाकारण थकवा जाणवतो. फारसे कष्ट केलेले नाहीयेत, पुरेशी विश्रांती घेतलेली आहे तरीही थकवा जाणवतोय, सतत लोळावंसं वाटतंय. दुसरं म्हणजेच त्वचा निस्तेज, पिवळसर दिसू लागते, डोळे सुद्धा गढूळ पिवळसर दिसतात. तिसरं महत्वाचं म्हणजेच नमनेस आणि टिंगलिंग, म्हणजेच हाताला पायाला मुंग्या येतात, अगदी सुई टोचल्याप्रमाणे वेदना जाणवते, बधिरपणा जाणवतो. कारण व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या नसांवरचं आवरण तयार करत असतं. जसं की एखादे करंट वाहून नेणारी वायर असते, त्याच्यावर प्लास्टिकचं आवरण असतं, तर ते आवरण जर का समजा निघालं किंवा ते पातळ झालं कुठेही तर आतला जो करंट आहे तो बाहेर पास होतो, त्याला हात लावला की मुंग्या आल्यासारखं वाटतं, मग आपल्याला चटका जाणवतो किंवा हीट सुद्धा, त्यातील उष्णता सुद्धा बाहेर पडते. अगदी त्याच पद्धतीने बी ट्वेल्व म्हणजे आपल्या नसांवरचं आवरण जर का कमी झालं तर त्यातून करंट बाहेर पास होतो, मग हाताला पायाला मुंग्या आल्यासारखं, पाय तळपायाची सुद्धा बऱ्याचदा आगाग झाल्यासारखी वाटते, अशी पेशंटची तक्रार असते. चौथं महत्वाचं म्हणजेच पाल्पिटेशन्स, छातीमध्ये धडधड जाणवते, लगेचच दम लागतो. पाचवं महत्वाचं म्हणजे की याचं जे काम आहे ते C N S, central nervous system, मेंदू आणि त्याच्या नसांवर नियंत्रण ठेवणं हे आहे. त्यामुळे जर काही कमी झालं तर मेंदूचं कार्य कमी व्हायला लागतं, त्याच्यावरचा बॅलन्स जातो आणि त्यामुळेच मग अँक्झिटी, डिप्रेशन्स, कशातच लक्ष लागत नाही, कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, विसरभोळेपणा, मूड स्विंग सुद्धा वाढतात. महत्वाचं म्हणजे की हे R B C, red blood cells, रक्तपेशी ज्या आहेत तर त्यांचं निर्माण करण्यासाठी खूप गरजेचं असतं. त्यामुळे बी ट्वेल्व कमी झालं की लाल रक्तपेशी सुद्धा कमी प्रमाणामध्ये तयार होतात, रक्त कमी होतं आणि एच बी जो आहे हिमोग्लोबिन तो सुद्धा कमी होऊ शकतो. महत्वाचं लक्षण म्हणजेच माउथ अल्सर, सततच तोंड आलेलं असतं किंवा जीभ लाल असते, सोलवटल्याप्रमाणे दिसते किंवा जाणवते, जरा सुद्धा तिखट लागू देत नाही अशी बऱ्याचदा पेशंट तक्रार करतात. तर शरीरातील उष्णता वाढल्यामुळे सुद्धा अशी म्हणजे सारखीच काही काही लक्षणं बी ट्वेल्व कमी होणं आणि उष्णता वाढणं याची आपल्याला दिसू शकतात. आठवं महत्वाचं म्हणजे की केस सुद्धा गळतात, निस्तेज दिसतात, अवेळी पांढरे होतात. नखं जी आहेत जर नखांची वाढ होत नाही, वाढली तरी सुद्धा ती तुटतात, त्याला चिरा वगैरे जाऊ शकतात. आणि शेवटचं पण अतिशय महत्वाचं म्हणजे की आपल्या सेंट्रल नर्व्हस सिस्टीमचा बॅलन्स ठेवणं हे याचं काम आहे, मेंदूवर नियंत्रण ठेवणं. आणि जर का व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झालं तर बऱ्याचदा पेशंट अशी तक्रार करतात की झोक गेल्याप्रमाणे, म्हणजे बॅलन्स आपल्या बॉडीचा आपल्याला सांभाळता येत नाही, तोल सांभाळता येत नाही, त्यामुळे झोक गेल्यासारखं वाटतं असं बऱ्याचदा काही वयस्कर पेशंट तक्रार करतात. तर त्यांच्यामध्ये सुद्धा बी ट्वेल्व कमी असणं हे एक याचं महत्वाचं कारण असू शकतं. तर अशी लक्षणं दिसत असतील तर अजिबात याकडे दुर्लक्ष करू नका. पहिले तर बी ट्वेल्व तुम्ही तपासा. पण कसं आहे ना की बी ट्वेल्वची जी टेस्ट आहे ती थोडीशी महाग असते, तर जर का अगदीच तुम्हाला करणं शक्य नसेल तरी सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढे जी काही कारणं उपाय सांगणार आहोत अवलंब केला तरी सुद्धा त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे, कुठलेही साईड इफेक्ट त्यामुळे होणार नाहीत, कारण सर्व नैसर्गिक उपाय आहे. तर आता बऱ्याच पेशंटच्या मनामध्ये असणारा प्रश्न की गोळ्या इंजेक्शन्स घेतायत तेवढ्यापुरतं याच्या लेवल्स वाढतात, ते बंद केले की पुन्हा लेवल्स कमी होतात, त्रास जाणवू लागतो. तर हे नेमकं कमी होतंय कशामुळे हे समजून घ्या आणि ती जी कारणं आहेत ती दूर करण्याचा प्रयत्न करा. चार महत्वाची कारणं, त्यातील सगळ्यात पहिलं महत्वाचं, आहारातूनच जर का बी ट्वेल्व हा घटक असणारे पदार्थ तुम्ही खात नसाल, आहारामध्येच त्याची कमतरता असेल तर तुम्हाला त्याची कमतरता जाणवणार आहे. मांसाहारी पदार्थांमध्ये शाकाहारी पदार्थांच्या तुलनेत बी ट्वेल्व हे जास्त असतं, परंतु शाकाहारी पदार्थ जे आहेत ते पचायला हलके असतात. त्यामुळे मी तर सजेस्ट करेन की जरी तुम्ही मांसाहार घेत असाल तरी सुद्धा जर का असं सततच तुमचं बी ट्वेल्व कमी होत असेल तर तुम्ही शाकाहारी पदार्थांच्या सेवनानेच, आज जे आपण उपाय पाहणार आहोत त्याच्यानेच बी ट्वेल्व वाढवण्याचा प्रयत्न करा. महत्वाचं कारण की आहारामध्ये तर भरपूर व्हिटॅमिन बी ट्वेल्व घेताय, अगदी गोळ्या सुद्धा घेताय, परंतु त्याचं ॲब्सॉर्प्शन होणं, शोषण होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि बी ट्वेल्व शोषण्याचं काम जे आहे ते आपले स्मॉल इंटेस्टाईन, लहान आतड्यांचं काम असतं. पण जर का तुमची पचनशक्ती कमकुवत असेल, सततच अपचन, गॅसेस, पोटफुगी, पोट जड होणं, पोट साफ होत नाही असा त्रास, किंवा मग आतड्यांचीच शक्ती कमी असेल, म्हणजे एक वय वाढलं चाळीशी नंतर वगैरे हे नैसर्गिकतः होतच, किंवा मग तुम्हाला आतड्यांचाच काही आजार असेल, I B S, irritable bowel syndrome किंवा क्रॉन्स डिसीज, कोलायटिस, अल्सर असं काहीतरी असेल तर त्यामुळे सुद्धा बी ट्वेल्वचं शोषण जे आहे ते कमी होतं. आणि याच कारणामुळे एकाच घरामध्ये सारखा आहार घेणाऱ्यांमध्ये सुद्धा आरोग्याची पातळी किंवा बी ट्वेल्वच्या लेवल ह्या सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या दिसून येतात. त्यामुळे आधी तुमचं पचन सुधारणं, पचनशक्ती मजबूत करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठीचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. साधा सोपा सर्वांना करता येईल असा उपाय सुद्धा व्हिडिओमध्ये पुढे आपण पाहणारच आहोत. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे दीर्घकाळासाठी तुम्ही काही विशिष्ट औषधं घेत असाल तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे अँटॅसिड्स, पित्ताच्या गोळ्या. बऱ्याच जणांना पित्ताचा हायपर ॲसिडिटी, ॲसिड रिफ्लक्सचा वगैरे त्रास असतो आणि त्याच्यासाठी ह्या गोळ्या सतत खाल्ल्या जातात. तर ह्या गोळ्यांच्या सेवनामुळे बी ट्वेल्व तुमचं कमी होणार आहे. तर कुठल्याही गोळीशिवाय अगदी नैसर्गिकतः पित्ताचा जो त्रास आहे तो कायमचा बरा करण्यासाठीचा रामबाण घरगुती उपाय हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. सबस्क्राईब केल्यानंतर तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल, लिंक सुद्धा त्याची खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर पहा. त्याच्यानंतर की मेटफॉर्मिन म्हणजे डायबिटीससाठी हे औषध जे आहे ते बराच काळ तुम्हाला घ्यावं लागतं, तर त्याचा परिणाम म्हणून सुद्धा बी ट्वेल्व कमी होतं. काही अँटी बायोटिक्स किंवा स्टिरॉइड्स जर का सतत घेत असाल तर त्यामुळे सुद्धा हे होऊ शकतं. आणि चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीची जीवनशैली, रात्रीचं जागरण, व्यायामाचा अभाव, स्ट्रेस, या सगळ्यांमुळे काय होतं की आपल्या पूर्ण शरीराचंच आरोग्य बिघडतं आणि फक्त व्हिटॅमिन बी ट्वेल्वच नाही तर इतर सुद्धा अनेक कॅल्शियम, प्रोटीन्स, आयर्न अशा सर्व पोषक घटकांची कमतरता शरीरामध्ये होऊ लागते. तर मघाशी आपण पाहिलं की व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवायचं असेल, तुम्हाला कायमचा त्याचा इलाज करायचा असेल तर कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही घेताय पण ते शरीरामध्ये त्याचं ॲब्सॉर्प्शन होणं, शोषलं जाणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपली पचनशक्ती मजबूत करणं, ती स्ट्रॉंग करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी अगदी जादूप्रमाणे काम करेल असं घरगुती पाचक चूर्ण अगदी म्हणजे लहान मुलांना सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये नक्की देऊ शकता. आणि तुम्हाला पचनाचा त्रास असेल किंवा नसेल, सर्वांनी थोड्याफार प्रमाणामध्ये तर ते आवर्जून घ्यावं. अगदी घरच्या घरी आपण फक्त पाच पदार्थ, त्यामध्ये धणे, जिरे, ओवा आणि बडीशेप हे सम प्रमाणामध्ये वेगवेगळेच पण हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती भाजा आणि त्यामध्ये तेवढंच सैंधव म्हणजे पिंक सॉल्ट जे आहे ते मिक्स करा. मिक्सरला छान अशी त्याची बारीक एकदम पूड करा. हवाबंद डब्यामध्ये महिनाभर हे छान असं टिकतं. दोन्ही वेळच्या जेवणानंतर अर्धा ते एक चमचा जास्तीत जास्त एक कपभर गरम पाण्यामध्ये मिक्स करून हे घ्यावं. खूप चांगला त्याचा फायदा होतो. घरगुती उपाय जे करायला तर खूप सोपे आहेत, पण त्याचा अगदी म्हणजे जादूप्रमाणे रिझल्ट तुम्हाला मिळेल. त्यातही पाचवा जो उपाय आहे तो तुम्ही अजिबात चुकवू नका. खूप इफेक्टिव्ह आहे. अगदी त्याच्या टॅबलेट वगैरे सुद्धा तुम्हाला नक्कीच घेता येतील, ऑनलाईन सुद्धा त्या तुम्हाला मिळून जातील, त्यामुळे तो चुकवू नका. सगळ्यात पहिलं म्हणजेच की दूध आणि दुधाचे पदार्थ. रोज सकाळी उपाशीपोटीच एक ग्लासभर दूध आणि त्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर. सुंठ ही पाचक आहे, दुधाचं पचन चांगल्या प्रकारे करण्यासाठी मदत करते, त्यामुळे ती आवर्जून घ्या. एक ते दोन चमचे देशी गाईचं किंवा मग घरी बनवलेलं साजूक तूप पोळी भातावर कुठल्याही प्रकारे तुम्ही ती घेऊ शकता. आणि दुपारच्या वेळेला एक ग्लासभर ताजं घरी बनवलेलं, फार काळ फ्रीजमध्ये न ठेवलेलं ताक आणि त्यामध्ये मघाशी आपण पाहिलेलं पाचक चूर्ण एक चमचाभर जर का तुम्ही टाकून घेतलं तर खूप सुंदर रिझल्ट मिळतात. ताकामध्ये अगदी प्रचूर मात्रेमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे आणि उष्णता सुद्धा कमी करायला ताक जे आहे ते मदत करतं. दुसरं म्हणजेच भाताची पेज, जवळ म्हणजे शक्यतो अनपॉलिश असे जे तांदूळ असतात तेच घ्या. त्याचा जो भात आहे ओपन पातेल्यामध्ये भांड्यामध्ये शिजवा आणि सत्तर ऐंशी टक्के तांदूळ शिजले की वरचं जे पाणी आहे ते काढून त्याच्यामध्ये थोडंसं सैंधव टाकून घेऊ शकता. लहान मुलांना आणि जे वयस्कर व्यक्ती आहेत तर त्यांना आवर्जून हे द्यावं, कारण पचायला तर हलकी आहे, इन्स्टंट एनर्जी देणारी आहे. व्हिटॅमिन बी याच्यामध्ये भरपूर असतं. सर्व जे काही त्रास आहे ते नक्कीच याच्या सेवनाने सुद्धा कमी होऊ शकतं. तिसरं अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे भाज्यांमध्ये बीट, गाजर आणि आवळा तीनही स्वच्छ धुवून त्याची थोडीशी साल काढून छोटे छोटे तुकडे करून थोडंसं पाणी टाकून मिक्सरला त्याचा ज्यूस करा. आवळा जो आहे त्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, तर व्हिटॅमिन सी हे बी ट्वेल्व आयर्नच्या ॲब्सॉर्प्शनसाठी खूप गरजेचं आहे. अगदीच तुम्हाला आवळा मिळालाच नाही, सीझन नसेल तर अशा वेळेला तुम्ही यामध्ये पाव अर्धा चमचा लिंबाचा रस तरी आवर्जून टाका. सलग आठ ते दहा दिवस सकाळी उपाशीपोटी हा रस आपल्याला घ्यायचा आहे. रस घेतल्यानंतर सुद्धा किमान अर्धा एक तास दुसरं काहीही चहा, कॉफी किंवा इतर दुसरं काहीही खायचं प्यायचं नाहीये. खूप सुंदर असे याचे रिझल्ट्स मिळतात. एच बी तर वाढतोच, थकवा नाहीसा होतो, मुंग्या येणं कमी होतं, चेहऱ्यावरचं तेज वाढतं, केसांची गळती सुद्धा कमी होते. ज्यांना खूप जास्त शुगर असेल, डायबिटिक पेशंट, तर अगदीच हा रस घेणं शक्य होत नसेल, फारसा त्रास होत नाही कारण फायबर्स यामध्ये भरपूर असतात, न गाळता रस घ्यायचा आहे त्यामुळे फारशी शुगर वाढत नाही. तरी अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर पालक पुदिन्याचा ज्यूस, पालकाची थोडीशी पानं, पुदिन्याची थोडीशी पानं स्वच्छ धुवून घ्या आणि मिक्सरला ती छान अशी बारीक करून त्यामध्ये सुद्धा पाव अर्धा चमचा लिंबाचा रस आवर्जून टाका आणि गाळून तो रस सुद्धा अशाच पद्धतीने सकाळी उपाशी पोटी घेतला तर खूप चांगला त्याचा फायदा. म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी आणि कडधान्य, विशेषतः मोड आलेली कडधान्य, फक्त ती कच्ची शक्यतो खाऊ नका, कारण आयुर्वेद शास्त्रानुसार अशी कच्ची मोड आलेली कडधान्य पचायला जड, वातूळ असतात, वात वाढवणारी, त्यामुळे शक्यतो ती वाफवून तूप, हिंग, जिरे अशी वात कमी करणाऱ्या पाचक औषधांची फोडणी देऊनच आठवड्यातून किमान एक ते दोन वेळेस तरी सेवन करावीत, खूप चांगला फायदा होतो. आणि फुटाणे जे आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळतं. तर ज्याची जेवढी मूठ असेल तेवढे मूठभर फुटाणे दुपारच्या जेवणा अगोदर अर्धा एक तास जर का खाल्ले तर त्याच्याने सुद्धा चांगला फायदा. अतिशय महत्त्वाचा उपाय जो आयुर्वेद शास्त्रामध्ये तर सांगितलेला आहे आणि आता मॉडर्न सायन्सने सुद्धा हे प्रूव्ह केलेलं आहे संशोधनातून की शेवग्याच्या शेंगा तर आपण खातोच, पण त्याची पानं मोरिंगा लीव्ज पावडर असं ज्याला म्हटलं जातं, तर ताजी पानं तुम्हाला मिळाली तर उत्तम. त्याची भाजी आठवड्यातून एकदा तरी, म्हणजे अगदी जशी आपण मेथीची भाजी बनवतो लसूण मूग डाळ घालून, त्याच पद्धतीने बनवा. चव सुद्धा अगदी मेथीच्या भाजीप्रमाणेच लागते. त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न, कॅल्शियम, लोह, तसंच फॉस्फरस, झिंक आणि बी ट्वेल्व सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतं. आणि जर का तुम्हाला अगदीच भाजी खाणं शक्य होत नसेल, खूपच बी ट्वेल्व, कॅल्शियम, लोह कमी झालेला आहे, तर अशा वेळेला त्याच्या पानांची पावडर सुद्धा तुम्हाला मिळते, बनवू शकता. ऑनलाईन सुद्धा तुम्ही ती घेऊ शकता, टॅबलेट फॉर्ममध्ये सुद्धा ऑनलाईन मिळून जाईल. त्याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली दिलेलीच आहे, तिथून सुद्धा तुम्ही ती ऑर्डर करू शकता. क्रीम म्हणजे गोळ्या, इंजेक्शन्स घेण्यापेक्षा हा जो आपला देशी उपाय आहे हा करणं मला वाटतं कधीही फायद्याचंच ठरतं. घ्यायची कशी आहे तर एक चमचाभर पावडर सकाळी उपाशी पोटी ला एक अर्धा ग्लास गरम पाणी, चांगलं गरम असेल त्यामध्ये ही पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करा आणि ते पाणी घ्या, किंवा एक गोळी गरम पाण्यासोबत जसं त्यावर लिहिलेलं असेल त्या पद्धतीने सलग किमान एकवीस दिवस तरी याचं सेवन करायचं आहे. दोन महिने तीन महिने असं जरी घेतलं तरी सुद्धा काहीही हरकत नाही, कारण नैसर्गिक सप्लिमेंट आहे, त्याच्याने कुठलेही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाहीयेत. फक्त तीन महिन्यापेक्षा जास्त दिवस घेऊ नका. खूप जणांना याच्याने फायदा झालेला आहे. नक्की तुम्ही सुद्धा ऑर्डर करा आणि घेऊन पहा. खूप म्हणजे जे काही तुमच्या समस्या आहेत त्या सर्व कमी येण्यासाठी अगदी त्वचा, केस, हाडांची मजबूती सर्व यामुळे तुम्हाला मिळणार आहे. ताजी फळं, त्यामध्ये केळी, डाळिंब, बदाम रोज किमान चार तरी बदाम, त्यासोबत आंबवलेले पदार्थ, इडली, ढोकळा वगैरे जे आहेत त्याच्यामधून सुद्धा भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळतं. तर यांचा सुद्धा तुमच्या सोयीनुसार, आवडीनुसार आहारामध्ये जरूर समावेश करणं, कुठल्याही औषधाशिवाय कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आपले जे व्हिडिओ आहे ते मित्र, नातेवाईकांना नक्की शेअर करत चला. आणि अजून असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून अशाच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स अगदी मोफतपणे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.